नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 17/5/2024ला पर्व 11/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा TV शोकेससाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा 2x4 computer टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता हा 2x3 computer टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा फायबर डायनिंग टेबल सेट यासाठी राहील आणि आठव्या क्रमांकावर उजाला टॉर्च यासाठी एकूण 2 ग्राहक विजेते होणार आहेत. अशा प्रकारे आज दिनांक 17/5/2024ला शुक्रवार पर्व 11/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 9 ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत निखिल कोडापे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. Yes. Ganpati Bappa Morya. याला पूर्ण मिक्स करून घ्या सर. आजचा सर्वात पहिला विजेता हा TV शोकेससाठी राहील आणि जेव्हा तुम्ही चिठ्ठी काढाल त्यावेळेस तुम्ही समोर लक्ष ठेवून चिठ्ठी काढा. पहिली चिठ्ठी अशी लिहिलेली आहे राजू बोडलेनं, पिंटू मंगेश ठाकरे, निळापूर, 29752 ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत TV शोकेससाठी. ग्राहक क्रमांक एकदम व्यवस्थित दिसत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील.
प्रिया कोरांगे, कायर, 29,825 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. पियुष संतोष कंडे, देऊळवाडा, 26,229 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. शालूबाई गेडाम, कोसारा, 29,323 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा कम्प्युटर टेबल 2 बाय 4 यासाठी राहील. प्रणाली पांडुरंग मरतापे, पहापळ, 29,824 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर सहावा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. अश्विनी ढपकस, राजुरा, 27,116 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर सातवा एक विजेता हा फायबर डायनिंग टेबल सेटसाठी राहील.
शौर्या सिडाम, राजूर इजारा, 27395 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फायबर डायनिंग टेबल सेटसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर उजाला टॉर्च यासाठी एकूण दोन ग्राहक विजेते होतील. शोभा सुधाकर किन्नाके, इंदिरा नगर, चंद्रपूर, 27112 ग्राहक क्रमांक आहे. उजाला टॉर्चसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अजून एक. केतकी भोयर, केगाव, पोस्ट चिंचमंडळ, 29336 ग्राहक क्रमांक आहे. उजाला टॉर्चसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या आहेत यांसाठी. धन्यवाद निखिल सर. या. अशा प्रकारे आज 17 मे 2024 शुक्रवारला पर्व 11वे अब्लिक 2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. चंद्रपूर क्षेत्रातील ग्राहकांसाठी विशेष सूचना की आपण विजेते झालेले असाल तर कृपया निखिल कोडापे सरांना संपर्क साधा. त्यांच्याकडून आपल्या इनामी वस्तूची नोंदणी करा, त्यानंतरच आपल्या वस्तू आपल्याला मिळतील. याची नोंद घ्या, कारण नोंदणी केल्याशिवाय कुणालाच वस्तू मिळत नाही. श्री गणेश मार्केटिंगमध्ये हा नियम पहिलेपासूनच आहे. कृपया तुम्ही त्यांना संपर्क साधा. त्यांचा नंबर तुम्हाला पहिलेपासून तुमच्याकडे असेल किंवा त्यांच्या मिसेसचा नंबर तो तुमच्याकडे असेल, पूजाताई कोडापेचा. तुम्ही त्या दोघांपैकी कुणालाही संपर्क साधून आपल्या वस्तूंची नोंदणी तत्काळ करा, कारण 5 आठवड्यानंतर आपल्या वस्तू आपल्याला चंद्रपुरामध्ये मिळणार आहेत. म्हणून कृपया लगेच नोंदणी करा. ठीक आहे, चला, धन्यवाद सर आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ द्या फक्त सर्वांसाठी.